थोड्याच दिवसात श्रावण महिना सुरू होणार आहे. उत्तर भारतीय पंचांगात पौर्णिमा हा महिन्याचा शेवटचा दिवस असतो. तसेच आपल्याकडे प्रचलित असलेल्या पंचांगात अमावास्या हा महिन्याचा शेवटचा दिवस असतो. त्यामुळे उत्तर भारत आणि महाराष्ट्रासह इतर प्रदेशातील लोकांसाठी श्रावण महिन्याचा कालावधी वेगवेगळा असतो, हे आपण आधीच्या व्हिडिओमधून पाहिले आहेच. पूजा अर्चा, व्रतवैकल्य, देवदर्शन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपवास ही श्रावणाची वैशिष्ट्ये आहेत. असे मानले जाते की श्रावण महिना शंकरांना अतिशय प्रिय आहे. लोक उत्साहाने आणि श्रद्धेने भगवान शिवांची पूजा करतात. बरेच लोक श्रावणात महिन्यातील फक्त सोमवारी उपवास करतात, तर काही जण श्रावणात एक भुक्त म्हणजेच महिनाभर एकदाच जेवण अशा प्रकारचा उपवास करतात. आणि बरेच लोक उपवास करतात पण दोन्ही वेळेस साबुदाण्याची खिचडी, राजगिऱ्याच्या पिठाची रोटी वगैरे खाऊन उपवास करतात. उपवास न ठेवणारे आणि तामसिक भोजन करणारेही बरेच लोक आहेत. प्रत्येकाच्या मनात प्रश्न असेलच की उपवास नाही ठेवला तर काय होईल आणि ठेवला तरी त्याचा फायदा काय? याच प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. श्रावणात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. या ऋतूत वातावरणातील आर्द्रताही वाढते. या आर्द्रतेमुळे पचनसंस्था कमकुवत होते. या काळात आपली रोगप्रतिकारक शक्तीही कमी झालेली असते, त्यामुळे आजारपण लगेच येते, संसर्ग लगेच होऊ शकतो. पावसाळ्यात दूषित पाण्यामुळे अनेक आजार बळावतात. पोटांच्या बऱ्याच समस्या देखील पावसाळ्याच्या ऋतूतच होतात, त्यामुळे पचायला खूप सोपे अन्न खाल्ले जाते. श्रावणात उपास केल्याने रोजच्या खाण्यात पालेभाज्यांचा समावेश केला जात नाही, त्यामुळे तुम्ही संसर्गजन्य आजारापासून दूर राहू शकता. आयुर्वेदानुसार श्रावण महिन्यात जर तुम्ही उपवास ठेवला तर तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्या येत नाहीत. असे केल्याने तुमच्या पोटाशी संबंधित समस्या टाळता येतात, जसे पोटदुखी, गॅस, ॲसिडिटी यासारख्या समस्यांपासून आपल्याला आराम मिळतो. उपवासात बाहेरचे जंक फूड खाल्ले जात नाही, सोबतच मसालेदार पदार्थ देखील खाल्ले जात नाहीत, त्यामुळे आपले आरोग्य चांगले राहते. उपवास केल्याने कोलेस्ट्रॉलचा धोकाही कमी होतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठीही उपवास अत्यंत फायदेशीर मानला जातो. उपवासामध्ये खाल्ले जाणारे राजगिरा, बटाटा, रताळे इत्यादी पदार्थांमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे आणि खनिजे असतात. या महिन्यात मांसाहार वर्ज्य केला जातो. त्यामागे धार्मिक कारणही आहेच, पण वैज्ञानिक कारणही आहे. याबद्दल आपण जाणून घेऊया. या दिवसात मांसाहारासारखा आहार पचवणं जड जाऊ शकतं, त्यामुळे ते अन्न आतड्यांमध्ये कुजू लागतं, त्यामुळे साहजिकच गंभीर आजार होऊ शकतात. तसेच पावसाळा हा अनेक जीवांचा प्रजननाचा अर्थात ब्रीडिंगचा काळ असतो, त्यामुळे त्यांच्या शरीरात या काळात अनेक हार्मोनल बदल होत असतात. त्यामुळेच या काळात मांसाहार करणं नुकसानदायक ठरू शकतं. या काळात वातावरणात ऊन आणि पाऊस यांचा खेळ सुरू असतो.
त्यामुळेच वातावरणात बुरशीच्या वाढीची प्रक्रिया जलद होते. मांसाहारावर बुरशी लगेच वाढते, त्यामुळे आरोग्याची मोठी हानी होऊ शकते. म्हणूनच श्रावणात सात्विक आणि सहज पचणारा हलका आहार घेतला पाहिजे. म्हणूनच अनेक हिंदू श्रावण महिन्यात शाकाहाराचे पालन करतात. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.